यांनी देवाकडे आपली चिंता अभिव्यक्त केली. देवाने सांगितलं, चिंता नको करू नामदेवा, माझी चोखोबाराय तुला कशी दिसतील हीच अडचण आहे. एक काम सांगतो तुला, तेवढं करायचं, ताबडतोब सापडणार. काय? तिथे गावकूस बाजूला माती दगड करत असताना जे हाड दिसल, काय हाड, हड्डी, ती फक्त कानाला लावायची. याच्यानं काय होईल? त्याच्यानं हे होईल नामदेवा, माझ्या चोख्याची जी हाडं आहेत ती विठ्ठल विठ्ठल बोलते. किती दिवसानंतर? 2 महिन्यानंतर माझ्या चोख्याची हाड विठ्ठल विठ्ठल म्हणतील. नामदेवरायांनी तसं केलं. पांडुरंगाच्या आज्ञेनं चोखोबारायांच्या त्या अस्थी घेऊन येऊन आज पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरासमोर ज्यांची समाधी आहे त्यांचं नाव काय आहे? चोखोबा. हड्डी, हाड, अस्थी ही पृथ्वी तत्वाची ग्वाही देत आहे. हड्डी, अस्थी ही पृथ्वी तत्वाची ग्वाही देत आहे. मेल्यानंतर 2 महिन्यांनी ज्यांच्या अस्थी विठ्ठल विठ्ठल बोलतात, पृथ्वी नावाच्या महाभूताला त्यांनी जिंकलं का नाही जिंकलं? म्हणाल की नाही म्हणाल तुम्ही? म्हणून तुकोबाराया बोलतात, जिंकावा संसार. विठ्ठल विठ्ठल. संसार म्हणजे काय? पंचभौतिक पदार्थ विशेष यह सह संसार. पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश या पंचमहाभूतांना संसार असं म्हणतात. अशी जर संसाराची व्याख्या आपण गृहीत धरली तर पृथ्वी नावाच्या महाभूताला म्हणजे संसाराला चोखोबारायांनी कसं जिंकलं? गौऱ्या जनाबाई विठ्ठल विठ्ठल म्हणजे पृथ्वी नावाच्या महाभूताला म्हणजे संसाराला जिंकलं की नाही जिंकलं? विठ्ठल विठ्ठल. दुसरं महाभूत आहे. महाभूत म्हणजे भूत नाही बरं का. महाभूत म्हणजे दुसरं काय? दुसरं महाभूत कोणतं आहे? दुसरं महाभूत म्हणजे जल. जल, जल हे महाभूत आहे. या जल नावाच्या महाभूताचा 25% अंश आपल्या शरीरात आहे, म्हणून हे शरीर पंचभौतिक आहे. 50% पृथ्वी, बाकीचे 50% हे चार. त्यापैकी जल हे महाभूत म्हणजे संसार जिंकलं जाऊ शकतं की नाही शकतं? ज्या वेळेला नामदेवराय आणि ज्ञानोबाराय तीर्थयात्रेला निघाले, तहान लागली नामदेवरायांना. उन्हातानातून प्रवास, पायी पायी प्रवास. त्यावेळेला बाईक पण नव्हती आणि फोर व्हीलर पण नव्हती. किक मारली की निघाला, शंकरपाळ्या खायला आळंदीला.
तसं काही नव्हतं, पायी पायी प्रवास. नामदेवरायांना तहान लागली. ज्ञानोबारायांनी आमच्या योग सामर्थ्यानं कोरड्या विहिरीमध्ये काय निर्माण केलं? जल निर्माण केलं. कशासाठी? नामदेवरायांची तहान भागवण्यासाठी. नामदेवरायांनी सांगितलं, चॅट, योग सिद्धीनं निर्माण केलेल्या जलाला आम्ही सिद्धीला पिसे कोण तया पुसे नेले राजहंसे. दुधातलं पाणी वेगळं करत असताना जो राजहंस असेल तो पाण्याला शिवून पण देणार नाही, दूध ग्रहण करेल, पाणी तिथं ठेवल. आणि आपल्यासारखा असला तर पुंडलिकावर. तेव्हा नामदेवरायांनी त्या पाण्याचा स्वीकार केला नाही. अरे मग तुला तहान लागली ज्ञानोबाराया बोलले, मग तू काय करशील र? तुला तहान लागली, तू काय करशील? मी काय करेन सांगू? राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे,
राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे.
मी हे करेन, नामदेवराय बोलले. याच्या पलीकडे आम्हाला काही दिसत नाही. आणि मान लगी मान महिमान हे आपल्याला काही जमत नाही, आम्ही रामकृष्ण हरी करणार. असं? पण त्याच्यानं काय होईल? ते बघा ज्ञानोबा, ते बघा काय झालं. तेवढ्यामध्ये विहीर ओसंडून व्हायला लागली. म्हणजे मला सांगा, आप म्हणजे जल नावाच्या महाभूतावर अधिकार नसता तर नामदेवरायांनी इथं रामकृष्ण हरी करून तिथं उलथून विहीर जाईपर्यंत पाणी निर्माण केलं असतं का? आपण करून बघा बरं जरा. बोरिंगचं पाणी आटलंय आता, रामकृष्ण हरी असलेलं जाईल, आपल्या भजनाचा प्रभाव येतो. मला एक सांगा, एक श्रीमद भागवत पुराणामध्ये, महापुराणामध्ये सुंदर चर्चा येते. ऋषभदेव 100 संतती, ज्यांची एक संतती पहिल्या नंबरची काय सम्राट भरत, सम्राट भरत पहिल्या नंबरची संतती, ज्यांच्या नावावरून आपल्या देशाला काय नाव आहे? भारत नाव. इंडिया फिंडिया यांनी टाकलं होतं आपल्या डोक्यात. इंडिया फिंडिया हे नावच नाही खरं म्हणजे. इंडिया म्हणजे भारत असं कधी होतंय का हो? काही ना काही लावायचे कोकशास्त्र, याला बगल पुराणातलं म्हणतात बरं का. विठ्ठल.